विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा चिपल कटिसरा एकशे पस्तीस वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीच एकमेव ठिकाण चिपल कटिसरा यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने तर आजच तुमच्या फॅमिली सोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा दागिन्यांच्या मजुरीत पन्नास टक्के दोन शून्य एक शून्य प्रभाग क्रमांक मध्ये उमेदवार तानाजी सातपुते यांच्या प्रचार पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिरज विधानसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्या मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस मधील पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला ठिकठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आलं यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष संगीता हरगे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष अभिजित हरगे शिवसेनेचे अध्यक्ष चंद्रकांत मैगुरे राष्ट्रवादी मिरज शहर महिला अध्यक्षा शारदा माळी शिवसेना महिला मिरज शहर अध्यक्षा शाकिरा जमादार वैशाली पोद्दार साणिया पठान बाळ बरगाळे मनोहर सूर्यंशी विजय माळी नंदकुमार गौड पांडुरंग लोहार प्रदीप धोंगडे आनंदराज साळुंखे प्रशांत मोतगुडे यांच्यासहित पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज वॉर्ड क्रमांक वीस येथे मिरज मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार तानाजी दादा सातपुते यांची प्रचार रॅली झाली या रॅलीमध्ये सर्व समाजातील सर्व धर्मातील आणि सर्व जातीपातीच्या लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे प्रत्येक ठिकाणी सर्व महिलांनी दादांचं औक्षण केलं दादांना शुभेच्छा दिल्या आणि येणाऱ्या वीस तारखेला वॉर्ड क्रमांक वीस मधून जास्तीत जास्त मशाल्या चिन्हावर मतदान होणार आहे आणि तानाजी दादा सातपुते आम्ही विधानसभा मिरज मतदारसंघाचे आमदार म्हणून पाठवून देण्याचे वॉर्ड क्रमांक वीस मधील सर्व नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि सर्व नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात मतदान होऊन दादा जास्तीत जास्त लीड आमच्या प्रभागातून मिळणार आहे आणि आज या आमच्या प्रचार रॅलीला चांगला प्रतिसाद मिळाला महिलांचा चांगला प्रतिसाद होता सर्व समाजातील लोकांनी लढा शुभेच्छा दिलेल्या आहेत